मंडळी, प्रथमतः रॉयल नाद्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे असे टॉपचे नामांकित आणि पारदर्शक मैदानं सध्या पार पडत आहे. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि इतरही मैदानं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पार पडत आहे, यात्रेचे मैदानं. मंडळी, त्याचप्रमाणे येणाऱ्या 11 तारखेला महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलंच महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान पार पडणार आहे. जसं काय हिंद केसरी पुसेगाव मैदान, वडकी हिंद केसरी मैदान, नागठाणे हिंद केसरी मैदान आणि त्यानंतर पहिलंच महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून ह्या मैदानाची ओळख आहे. ते म्हणजेच येणाऱ्या 11 तारखेला कोळे महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे. कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील रती महारथी येणार आहे. रती महारथीचे टॉप आणि चांगल्याच जबरदस्त पेहऱ्या आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये आपल्याला टॉप नंदीचे टॉपच पेहरे आणि चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानातील सर्व टॉप नामांकित नंदीचे काही फिक्स आणि काही संभावित पेहरे. तर बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या महाराष्ट्र केसरी या मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे काही पेहरे. तर चला मंडळी, मग येणाऱ्या 11 तारखेला कोळे हे मैदान पार पडणार आहे. महाराष्ट्रातील पहिलंच मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त 39वे वर्ष मानाचे पहिलेच महाराष्ट्र केसरी मैदान. ठिकाण महाराष्ट्र केसरी मैदान, कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे. ह्या मैदानाची तारीख 11/2/2025, वार मंगळवार. मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये. मैदानाचा लाईव्ह प्रेक्षक पण असणार आहे P3 लाईव्हवरती. मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं रोख रक्कम बक्षीस 1 लाख, 2चं 71,000, 3चं 51 आणि इतर टॉप नामांकित बक्षीस महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये आहे. मैदानाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अशी एक चांगलीच चर्चा आहे आणि या मैदानामध्ये सर्वच नंदी सहभागी होणार आहे. तर म्हणजे या मैदानामध्ये आपल्या लाडक्या लाराचा पेहरा असू शकतो, म्हणजेच लारा गराडेकरांचा लारा ह्या मैदानामध्ये पळणार आहे. बरेच दिवस झाले लारा आपल्याला 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पळताना दिसला नव्हता. आत्ताच पाठीमागच्या मैदानामध्ये पळाला आणि सलग गुलालामध्ये सध्या लारा आहे. लाराचा पेहरा असू शकतो सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि लारा आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे ह्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. मैदानामध्ये गाडी चांगलीच पळते. ह्या अगोदर एकदा मैदानामध्ये लारा आणि बलमा पळाले होते, त्या मैदानामध्ये देखील फायनलचा गुलाल घेतला होता. तर आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी महिब्या, महिब्याचा पेहरा असू शकतो. घरचा साज पाळताना आपल्याला दिसू शकतो सदाभाऊ मास्तर यांचा महिब्या आणि ठाकूर. महिब्या आणि ठाकूर आपल्याला येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन आता शंकरपटामध्ये पळत होता, पण माझ्या माहितीनुसार नक्कीच लखन आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे ह्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. लखन जर पळाला तर लखनचा पेहरा असू शकतो. छत्रपती संभाजीनगरची जोडी आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. चिमण्या आणि लखन आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. चिमण्या सध्या चांगला 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये नाव गाजवतो आणि चांगलंच मैदान गाजवतो. शंकरपटामधील हा चिमण्या चांगलाच तुफान वेगाचा आहे आणि मथुरी लखनही चांगलाच तुफान वेगाचा आपण बघतोय. शंकरपटामधली जोडी आपल्याला येणाऱ्या 9-11 तारखेच्या कोळे ह्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. लखन आणि चिमण्या हा एक संभावित पेर आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ती घरचा साज धुमाकूळ घालीत आहे ती जोडी म्हणजे सम्राट आणि आदत किंग राजा. छत्रपती संभाजीनगरचीच ही एक जोडी आहे शंकरपटामधली चांगली तुफान वेगाची आणि घाटावरती ह्या जोडीने तुफान वेगाने पळून सलग बरेचसे मैदान गाजवले आणि रोख रक्कम 5 लाख रुपयाची देखील मानकरी ठरले. तर आपल्याला हा घरचा साज येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसणार आहे. हा एक फिक्स आणि 100% फिक्स पेअर आहे. तर गाडी सध्या चांगलीच धुमाकूळ घालीत आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतज बादशाह रोलबाई पाटील यांचा मथुर 1001 आता घाटावरती पळायला आला. बरेच दिवसानंतर मथुर घाटावर आला आणि पहिल्याच मैदानामध्ये आत्ताच मैदान पार पडलं बघा. त्या मैदानामध्ये मथुर आणि बावऱ्या पळाले आणि फायनलचा गुलाल घेतला. खरं तर मथुर घाटावर आला तर प्रेक्षकांना नाराज करतच नाही. ज्या मैदानामध्ये घाटावर पळतोय मथुर त्या मैदानामध्ये फिक्स आणि फिक्स गुलाल घेतोच. तसंच कालच्याही मैदानामध्ये चांगला पळाला आणि गुलाल घातला आणि गुलालाचा मानकरी ठरला. तर मंडळी, आता 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर 1001 100% पळणार आहे. मथुरचा एक संभावित आणि एक अंदाज आणि हा पेरा असू शकतो. म्हणजेच महाराष्ट्रातील गुरु शिष्याची जोडी आपल्याला एकत्र पाहताना दिसू शकते. सुंदर उर्फ कॉकटेल आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि कॉकटेल आपल्याला 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. हा एक संभावित आणि हा पेहरा होऊ शकतो, कारण की जास्त अंदाज आहे की मथुर आणि कॉकटेल पाळायचं. मागच्या एका बाईटमध्ये समीर भाई यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्राची लाडकी जोडी पाळणार, पण एक संभावित आपण पेहरा सांगू शकतो. मैदानामध्ये आल्यावरच आपल्याला समजेल, पण एक संभावित पेहरा मथुर आणि कॉकटेलचा आहे. येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये गाडीला गती तेवढीच आहे आणि गाडी मैदानामध्ये चांगलीच पळते. या अगोदर बऱ्याचशा मैदानामध्ये पळाली. पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये या गाडीने चांगलाच तुफान कॉमबॅक केला आणि 2 नंबरच्या मानकरी ठरले आणि गाडी मैदानाला गॅसही मैदानामध्ये गाडीला गॅसही तेवढाच आहे. तर येणाऱ्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये शिष्य आणि गुरु जर पळाले तर 100% काहीतरी एक नवीन विक्रम आपल्याला बघायला मिळेलच महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये. तर हा एक संभावित पेहरा आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील देवाचा एक संभावित पेहरा आपण सांगू शकतो. बकासूर म्हणजेच बकासूरचा पेहराचा आपल्याला मैदानामध्येच धप्पा बसतो आणि मैदानामध्येच बकासूरचा चांगलाच आपल्याला धप्पा बसतो पेहराचा आणि मैदानामध्ये बकासूर तो पेहरा जेव्हा गटाला येईल, बकासूर सोबत गाडी झुपेल तेव्हाच समजतं बकाडॉनचा फिक्स पेहरा कोण आहे. कदाचित एखाद्या अर्ध्या मैदानाचा पेहरा फिक्स बकासूरचा आपल्याला समजतोय, पण बकासूरचा जास्त करून मैदानामध्येच बकासूरच्या पेहऱ्याचा एक धप्पा बसतो आणि बकासूरचा पेहरा फिक्स हा मैदानामध्ये समजतो. तर बकासूरचा एक संभावित पेहरा आपण सांगू शकतोय येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये A1 जोडी, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी म्हणजेच वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आणि आपला लाडका बकाडॉन येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कोळे 11 तारखेच्या मैदानामध्ये एकत्र पाळण्याची जास्तीत जास्त आणि हा एक संभावित पेहरा आहे. जास्तीत जास्त हा जोड एकत्र पाळण्याची शक्यता आहे. नक्कीच हा जोड जर ज्या ज्या वेळेस एकत्र आला त्या त्या वेळेस या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये विक्रम केलेला आहे A1 जोडीने. या जोडीचे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लाखो चाहते आहे. सर्जा आणि बकासूर आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. तर मग भुंगा डॉनचा पेहरा असू शकतो पाखऱ्या. पाखऱ्या आणि भुंगा डॉन आपल्याला येणाऱ्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. आताच मागच्या मैदानामध्ये गाडी पळाली होती, गाडीने कडेने पळून एक नंबर केलता, पण नशिबाने साथ दिली नाही. गाडी थोडी काही कारणास्तव लॉबी झाली वाटतं आणि त्यानंतर फायनलचा गुलाल घेतलाच गाडीने, पण गाडीला तुफान आणि चांगला जबरदस्त स्पीड आहे. येणाऱ्या कोळी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये हा एक संभावित पेरा असू शकतो भुंगा आणि पाखऱ्याचा. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध गाडा मालक ड्रायव्हर आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या. नाग्या देखील 11 तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळणार आहे. नाग्याचा एक संभावित आणि एक अंदाजित पेहरा असू शकतो नांदेड सिटीचा भारत. नांदेड सिटीचा भारत आणि आपला लाडका नाग्या येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरण्या 622, हरण्या 622, हरण्या 622चा पेहरा असू शकतो बॉस. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बॉस आणि हरण्या 622 आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. हरण्याने आणि सुंदराने एकत्र पळून बरेचसे टॉपचे मैदान गाजवले, महान भारत केसरी आणि इतर टॉपचे मैदान गाजवले. प्रत्येक वेळेस त्या त्यावेळेस हरण्या आणि आपला लाडका सुंदर एकत्र पळाले, त्या त्यावेळेस त्या मैदानामध्ये 100% गुलालाच्या मानकरी ठरलेच. घरणीचा राजा, घरणीचा राजाचा पेहरा असू शकतो. हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये ती जोड पळाला होता, तो जोड म्हणजेच अर्जुन. अर्जुन आणि घरणीचा राजा आपल्याला येणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. करा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देखणा हत्यार म्हणून तिची ओळख आहे. असा पिस्टन 22 अकराचा पेहरा असू शकतो. सिरसोडीचा रायफल, सिरसोडीचा रायफल आणि पिस्टन 22 11 आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या महाराष्ट्र केसरी ह्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेर आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद वायकरांची रायफल 8181 महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये पळणार आहे. रायफल 8181चा पेहरा असू शकतो कळंबीचा शंभू. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आणि ह्या जोडीने या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन विक्रम केलेला आहे. 1 BHK flat या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तर आपल्याला येणाऱ्या 11 तारखेच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये रायफल 8181 आणि कळंबीचा शंभू हा जोड एकत्र पाहताना दिसू शकतो. हा एक संभावित पेर आहे. तर मंडळी, आपण जे काही व्हिडिओच्या माध्यमातून टॉप नामांकित नंदीचे संभावित पेरे बघितले, त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका लारा, बालमा, मैब्या ठाकूर, लखन चिमण्या, सम्राट राजा, मथुर, सर्जा, भुंगा, नाग्या, हरण्या, घरणकीचा राजा, पिस्टन, रायफल एका टॉप नामांकित नंदीचे पेरे बघितले. ह्यापैकी नक्कीच काही पेरे आपले जे काही संभावित पेरे खरंच ठरतील. आपण मोठ्या नंदीचे हे पेरे आपल्याला मैदानामध्येच आल्यानंतर फिक्स समजते, पण आपल्याला माहिती मिळाल्यानुसार आणि माहिती समजल्यानुसार तुम्हाला आपण जे काही हे टॉप नामांकित नंदीचे पेरे सांगितले हे नक्कीच खरंच ठरतील. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या रॉयल नाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन घडामोडी, नवनवीन अपडेट आणि नवनवीन विषय आपण या चॅनलवरती घेऊन येतच असतो. तर तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल कमेंट नक्कीच सांगा आणि कोणते पेरे समजले येणाऱ्या महाराष्ट्र केसरी या मैदानातील आणि तुमच्या मते कोणकोणते पेरे येणाऱ्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये पाहिजे ते कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राचे नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.